ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागात आपण स्वरूपात विश्वरूपाची ओळख पटली आणि विश्वरूपात स्वरूपाचे स्पंदन जाणवले येथपर्यंत ऐकले. त्यापुढचा भाग आज या 25व्या भागात ऐकूया. स्वरूप आणि विश्वरूप दोन्ही एकरूप झाली. त्यांच्या मिलाफानं मग एक आणखीनच नवल घडलं. हे स्वरूप आणि विश्वरूप ज्याच्या आधारावर फिरत आहे तो आस सापडला, नाभी दिसली. त्या स्थिर, अनादी, अनंत, चिरंतन सत्याचं स्फुरण प्रकर्षानं जाणवलं. त्या आश्रयानं अस्थिराचं चक्र गरगर फिरताना दिसलं. ते स्थिर तत्व या स्वरूपाहूनही वेगळं आणि त्या विश्वरूपाहूनही वेगळं. त्यांना गतिमान करणारं आहे खरं, पण त्यांच्या गतीत मिसळणारं नाही. स्वरूपी विश्वरूप देखिले, विश्वरूपी स्वरूप सामावले, स्वरूपा विश्वरूपा आगळे नित्यतत्व. हे नित्यतत्व दिसलं ते स्वामींचा सेवक झालो, त्यांच्या चरणी रुजू झालो, अनन्य होऊन त्यांना शरण गेलो, म्हणूनच केवळ त्यांच्या कृपेने दिसलं. आता त्या चरणांना घातलेली मिठी मी कधीच सोडणार नाही. माझं मन लोभावून तिथेच राहील आणि निरंतर त्यांच्या चरणीच राहील. स्वामींचा सेवकू झालो, तै येतुले भाग्य लाधलो, अक्षयपदी लाचावलो ह्याची लागी. दिवसभर अप्पा याच काव्यानंदात रंगले होते. अक्षयपदी लोभावून राहिले होते. सद्गुरू माऊलीच्या चरणकमलांचं अखंड चिंतन करीत होते. सायं प्रार्थनेत त्या दिवशी एका सत्याग्रहीनं नेमकी योग्याची लक्षणं वर्णन करायला सुरुवात केली. तो सुरेल स्वरात म्हणत होता, नियम पाळावे जरी म्हणशील योगी व्हावे. योगी हा शब्द कानावर पडला आणि त्याची लक्षणं ऐकण्याऐवजी आप्पा त्या योग्याचं दर्शन घेऊ लागले. पहाटे ब्राह्ममुहूर्ती पाहिलेल्या त्या परमयोग्याची मूर्ती दृष्टीसमोर उभी राहिली. एकात कमरेवर, दुसरा खाली सोडलेला, गुडघ्याच्याही खाली येणारा आजानुभाऊ. अप्पा पुढे झाले. त्यांनी दिवसभर स्फुरलेल्या काव्यपंक्ती त्यांच्या चरणी अर्पण केल्या. मनोमन म्हणाले, हा नवरत्नहार मी सद्गुरुपीठाच्या पायी वाहतो आहे. सर्वात्मक असलेल्या गुरुमाऊलीनं त्याचा स्वीकार करावा. अप्पांचीही प्रार्थना ऐकून स्वामी प्रसन्नपणाने हसले. नवरत्नहाराचा प्रेमानं स्वीकार करून त्यांनी आपल्या या ज्ञानी भक्ताच्या माथ्यावर वरदहस्त ठेविला, आशीर्वाद दिला, चिरंजीव हो. स्वामींचे अमृतमय बोल कानी पडले आणि आप्पा कृतार्थपणे उद्गारले, नव वोविया नवरत्नहार स्वामींस समर्पिला सादर, तेणे संतोषनी अभयकर ठेविला माथा. स्वामींच्या त्या अभयकर स्पर्शाच्या मंगल अनुभूतीत अप्पांच्या कितीतरी दिवस रात्री आनंदाच्या वर्षावात भिजून गेल्या. कारागृहातल्या कष्टांच्या काट्यांतून ही अशी आनंदाची फुलं उमलली. शापाचा कायापालट होऊन ती वरमाला झाली. दारुण शिक्षाच अमोल पारितोषिक ठरली. शिक्षेचे दीर्घ वाटणारे दिवस लवकरच संपले. अप्पा मुक्त संचार करायला मोकळे झाले. बाहेर पडले ते तडक सद्गुरूंच्या घरी येऊन उभे राहिले. माऊलीच्या चरणांना केव्हा एकदा मिठी घालीन असं त्यांना झालं होतं. त्याच लहान बाळाच्या अधीरपणानं अप्पा बाबा महाराजांच्या पुढे येऊन उभे राहिले. ते त्यांच्या चरणावर मस्तक ठेवणार तोच बाबांनी हात वर उचलून जरा थांबायची खूण केली. बाबा त्यांच्या नित्य नियमाप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचित होते. त्यांनी पोथीचं पान उलटलं आणि मोठ्या कौतुकानं आप्पांकडे पाहिलं. किंचित स्मित करून ते पुढच्या ओव्या वाचू लागले. सद्गुरूंच्या दृष्टीतला भाव आणि त्याचं कारणही आप्पांना कळलं. त्यांना अतीव समाधान झालं. त्यांच्या परिश्रमाचं चीज झालं. त्याचं असं झालं होतं की मागे एकदा आप्पा महाराजांच्या दर्शनाला आले असताना बाबा आत्तासारखेच ज्ञानेश्वरीचे वाचन करीत होते. त्यांच्यासमोर हस्तलिखित पोथी होती. अप्पांनी पाहिलं की पोथी अत्यंत जुनी आहे. तिची पानं जीर्ण झाली आहेत. कितीही हळुवारपणानं पानाला हात लावला तरी तिचे तुकडे पडत आहेत. काही पानांचे कोपरे फाटले आहेत. अनेक वर्ष हाताळल्यानं शाई उडाली आहे आणि बाबांच्या डोळ्यांना अस्पष्ट अंधुक अक्षर वाचताना क्षीण होतोय. आपल्या वयोवृद्ध सद्गुरू माऊलीचा शिणवटा आप्पांना स्वतःलाच फार जाणवला. त्यांचे डोळे पाणावले आणि त्याच क्षणी त्यांनी मनोमन एक संकल्प केला. त्या संकल्पाची सिद्धी म्हणजेच श्री सद्गुरूंच्या हाती असलेली ज्ञानेश्वरी. केशरी रंगाच्या एका तलम रेशमी वस्त्रात गुंडाळून आणलेली ही 4-6 महिने नेटानं बसून लिहिलेली ज्ञानेश्वरीची प्रत आप्पांनी ज्यावेळी बाबांपुढे आणून ठेवली त्यावेळी बाबांनी विचारलं होतं, ही कसली पोथी आणलीत रामभाऊ? आप्पा नुसतेच हसले. बाबांनी मग आपल्या हाताने आवरण दूर केलं, वरचं नाव पाहिलं आणि त्या आश्चर्यानं तितक्याच आनंदानं उद्गारले होते, ज्ञानेश्वरी कुठून आणलीत? तरीही आप्पा गप्पच. अरे हे तर तुमचंच अक्षर दिसतंय असं म्हणतच बाबांनी ती चाळली. अथपासून इतिपर्यंत सारखं अक्षर, तितकंच सुंदर. बाबांचे डोळे प्रेमानं भरून आले. पोथीवरून हलकेच हात फिरवीत म्हणाले, छान आहे, अक्षर वळणदार आहे, मोठं ठसठशीत आहे, गडद शाईत लिहिलेलं आहे. फार श्रम घेतलेस हो बाळा. माझ्या माऊलीनंच प्रेरणा दिली. नित्याची प्रत वाचताना डोळ्यांना फार रग लागायची. मनात यायचं नवी असावी, पण एवढं लिहिणार कोण? माऊलीनं तुमच्या हातून लिहविली. बाबांच्या मुखावरचा अत्यानंद पाहून अप्पांना धन्यता वाटली. आनंदाचं भरतं आलं. त्याच भावावेगात त्यांनी सद्गुरू चरणी मस्तक ठेवलं. बाबांनी आईच्या मायेनं त्यांच्या पाठीवरून हात फिरवला होता. किंचित थोपटल्यासारखं करून म्हणाले होते, चिरंजीव व्हा.
आज आत्ताही बाबांच्या त्या प्रेमळ स्पर्शाच्या स्मृतीनं आप्पा रोमांचित झाले. इतक्यात बाबा किंचित मोठ्यांनी वाचू लागले. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये. विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझी ये गुरुकृपा वृष्टी निर्विष होय. तरी कवणा ते तापू पोळी कैसेनी वो शोकू जाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे नि स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीच्या अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करीती मनपवनाची खेळणी आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. सतरावियेचे स्तन्य देसी अनुहताचा हल्लरू घासी समाधी बोधे निजविसी बुझावुनी. म्हणोनी साधका माऊली पिके सारस्वत तुझी या पाऊली या कारणे मी साऊली न संडी तुझी. अहो सद्गुरूची ये कृपा दृष्टी तुझे कारुण्य जयाते अधिष्टी तो विद्यांची ये सृष्टी धात्रा होय. आता मात्र आप्पांना राहावे ना. आवेगाने पुढे येऊन त्यांनी अंबे श्रीमंते असं म्हणत बाबांच्या पायांना घट्ट मिठी मारली. बाबा काही क्षण तटस्थ राहिले. मग हातानं आशीर्वादाची मुद्रा करून ओम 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 असा प्रणवाचा उच्चार त्यांनी केला. आप्पांना उठवीत म्हणाले, शांत व्हा, शांत व्हा, हे सात्विक भाव सुद्धा जिरवावे लागतात. आप्पांनी मोठ्या प्रयासानं मन आवरलं. ते बाबांच्या समोर आपल्या नेहमीच्या जागेवर बसले. बाबांनी 12व्या अध्यायात खूण घालून पोथी बाजूला ठेवली आणि मग आप्पांकडे बघून हसत हसत विचारलं. काय विचारलं ते आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.